नमस्कार. श्री राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा ही परमपूज्य पांडुरंगशास्त्री आठवले यांच्या जीवन कार्यावर आधारित कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण 22व्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत. समाजाचा संसार. दारावर थाप पडली तेव्हा निर्मलाताई दचकून जाग्या झाल्या. आपल्या बिछाण्यावर त्या उठून बसल्या. त्यांनी पांडुरंग शास्त्रींच्या बिछाण्याकडे बघितलं. त्यांचा बिछाना रात्री होता तसाच रिता होता. स्वप्नात निर्मलाताई आपल्या पतिराजांबरोबर विहार करत होत्या. परंतु स्वप्न सरलं तेव्हा त्यांना वास्तवाची जाणीव झाली. पांडुरंग शास्त्री बाहेरगावी गेले होते. ते अजूनही परतले नव्हते. निर्मलाताईंना आता या गोष्टीची सवय झाली होती. अंथरुणात उठून बसल्यानंतर सहजगत्या त्यांनी बाजूच्या घड्याळाकडे डोळे विस्फारून बघितलं. मध्यरात्रीचे 3 वाजलेले त्यांना नाईट लॅम्पच्या उजेडात दिसले. अंथरुणावरून त्या हलकेच उठल्या तेव्हा पुन्हा एकदा दारावर थाप पडली. आले असं म्हणून त्यांनी आपले केस एकसारखे केले. त्यांच्या एका बाजूला 3 वर्षाची छोटी जयश्री गाढ झोपली होती. जयश्रीच्या रूपानं आठवल्यांच्या घरात साक्षात सरस्वतीचंच आगमन झालं होतं. 12 जुलै 1957 या शुभदिनी तात्यांना नात झाली होती. आठवल्यांच्या घराण्यात आणखी एका चैतन्याची भर पडली होती. त्यामुळे सर्वजण सुखावून गेले होते. आता ती गाढ झोपली होती. तिच्या अंगावरचं पांघरूण अस्ताव्यस्त झालं होतं. निर्मलाताईंनी ते सारखं केलं. मग दाराशी जाऊन त्यांनी हलकेच विचारलं, कोण आहे? मी आहे. तो करारी आवाज ओळखायला निर्मलाताईंना मुळीच वेळ लागला नाही. त्यांनी प्रथम दिवा लावला, मग दार उघडलं. पांडुरंग शास्त्री दाराशी उभे असलेले त्यांना दिसले. त्यांच्या उजव्या हातात एक बॅग होती. नेहमीची शुभ्र वेशभूषा होती. अंगातला खादीचा स्वच्छ कुर्ता थोडासा मलिन झालेला दिसत होता. बराच चुरगळलेला होता. आपल्या डोईभोवती त्यांनी मफलर गुंडाळून घेतला होता. त्यांना आलेलं पाहून निर्मलाताईंना आनंद झाला. एक सुस्कारा सोडून पांडुरंग शास्त्रींनी घरात प्रवेश केला. हातातली बॅग एका बाजूला ठेवून दिली. तिथल्याच आराम खुर्चीत ते विसावले. निर्मलाताईंनी लगेच स्वयंपाकघरातून पाण्याचं तांब्या भांडं आणलं आणि भांडं भरून त्यांच्या हातात दिलं. पाणी पिताना मध्येच थांबून पांडुरंग शास्त्री म्हणाले, गाडी वेळेवर आली नाही त्यामुळे उशीर झाला. तुझी झोपमोड झाली. खालच्या आवाजात निर्मलाताई म्हणाल्या, झोप तरी धड लागते का मला? आणि झोपमोड पहिल्यांदाच होते का? कित्येकदा तरी तुम्ही मध्यरात्रीनंतर आलात आणि उजडण्यापूर्वीच निघून गेलात. आजही तसंच जायचं आहे निर्मला. लगेच परत जाणार? मला वाटलं.
अगं, माणसाला उभं करायचं म्हणजे असं श्रमावं लागतं. आयुष्याच्या कालावधीचाही विचार करावाच लागतो. त्या दृष्टीनं प्रत्येक क्षण मोलाचा असतो. अहो, माझी या गोष्टीला हरकत आहे का? पण थोडीफार विश्रांती. पाणी संपवून पांडुरंग शास्त्रींनी फुलपात्र निर्मलाताईंच्या हातात दिलं. निर्मलाताईंनी ते बाजूला ठेवून दिलं. मग खुर्चीतून उठून पांडुरंग शास्त्रींनी अंगातला सदरा काढून खुंटीवर ठेवला. नंतर निर्मलाताईंकडे बघून म्हणाले, कपड्याचा दुसरा जोड तयार आहे ना? हो तर, इस्त्री करून तयार आहे, काढून ठेवा. मग आतल्या न्हाणीघरात जाऊन ते मुखमार्जन करून आले. निर्मलाताईंनी टॉवेल पुढे केला. हात पुसून ते म्हणाले, जाण्यापूर्वी स्नान करीन. आता थोडा वेळ जयश्रीजवळ बसतो. आता उठवू नका तिला नेहमीसारखं, रात्री उशिरा झोपलीये. निर्मलाताईंकडे बघून पांडुरंगशास्त्री नुसते हसले. तेव्हा त्या पुढे म्हणाल्या, प्रवचन करून आल्यानंतर तुम्ही तिला नेहमी उठवता म्हणून सांगितलं. गेले काही आठवडे पांडुरंगशास्त्री पाठशाळेत भक्तिशास्त्रावर प्रवचन करायचे. प्रवचनाची वेळ संध्याकाळनंतरची असायची. भक्तिशास्त्रावर बोलताना त्यांच्या अंगी चैतन्याचा संचार व्हायचा. ते एका उच्च स्तरावर गेलेले असायचे. त्या अवस्थेतून खाली येण्यासाठी घरी परतल्यावर ते छोट्या जयश्रीशी खेळण्यात रंगून जायचे. काही वेळा जयश्री झोपून गेलेली असायची, तरीही पांडुरंगशास्त्री तिला उठवायचे आणि तिच्याशी खेळायचे. निर्मलाताईंच्या वरील बोलण्यावर पांडुरंगशास्त्री म्हणाले, आज प्रवचनाहून आलो नसलो तरी प्रवासाहून आलो आहे. गेले 2-3 दिवस ती मला भेटलेली नाही, आणखी 2 दिवस भेटणार नाही. एवढं बोलून पांडुरंगशास्त्री बिछाण्याजवळ गेले. जयश्री गाढ झोपली होती. तिच्या शांत निरागस मुद्रेकडे ते काही वेळ बघत राहिले. तिची झोपमोड करू नये असं त्यांना क्षणभर वाटलं. तिच्या गोबऱ्या गालाचा त्यांनी हलकेच मुका घेतला. जयश्रीची झोप चाळवली. तिनं कूस बदलली. ते तिच्याजवळ बसून राहिले. वातावरणात तेव्हा पावित्र्य भरून राहिलं होतं. कुठलाही नाद ऐकू येत नव्हता. निरामय शांतता पसरली होती. अंतर्यामी डोकावून बघण्यासाठी तो काल योग्य होता. त्या पवित्र प्रहरी ध्यानावस्थेत बसण्याचा पांडुरंग शास्त्रींचा नित्याचा परिपाठ होता. म्हणून ते हलकेच पुटपुटले, जरा वेळ कॉन्सन्ट्रेशन करतो. निर्मलाताईंनी लगोलग म्हटलं, प्रवासातून दमून आलात, थोडा वेळ विश्रांती घेतली तर नाही का चालणार? तुला सांगितलं ना मगाशी, आता एकही क्षण वाया दौडून चालणार नाही म्हणून. तिकडे सौराष्ट्रात आपले शिबिरार्थी गावोगाव फिरून आलेत. त्यांचे अनुभव मला उल्लसित करणारे असेच आहेत.
पांडुरंग शास्त्रींचं म्हणणं खरंच होतं. त्या चांदण्या रात्री जुहूच्या सागरतीरावर पार पडलेल्या अनोख्या बैठकीत पांडुरंग शास्त्रींनी अतिशय प्रभावी आणि तेजस्वी विचार मांडले होते. त्या विचारांनी प्रत्येक तरुण भारावून गेला होता. शालिवाहनानं मातीच्या पुतळ्यावर पाणी शिंपून ज्याप्रमाणे त्या पुतळ्यात चैतन्य निर्माण केलं होतं, तसाच प्रकार तिथे घडला होता. ऋषीमुनींच्या मार्गाने जाण्यासाठी सिद्ध असलेला तरुण वर्ग पांडुरंग शास्त्रींनी घडवला होता. त्यांच्या कार्यातून हजारो वर्षानंतर भक्ती समाजभिमुख बनणार होती. या गोष्टीला कच्छमध्ये सुरुवात झालीच होती. आता ही मंडळी सौराष्ट्रात निघाली होती. नंदादीपाची वात त्या तरुणांच्या अंतःकरणात ठेवली होती. यथावकाश खेड्यापाड्यात जाण्यासाठी उत्सुक असलेल्या त्या तरुणांना पांडुरंग शास्त्रींनी कुंकुम तिलक लावला. मग त्यांना शुभाशीर्वाद दिला आणि त्यांची पाठवणी केली. त्यांना निरोप देताना पांडुरंग शास्त्री म्हणाले होते, तुम्ही आज खेड्यात जात आहात. कोणत्याही भौतिक लाभाची अपेक्षा न बाळगता तुम्ही जात आहात. हीच तुमची खरी कृतीभक्ती आहे. 365 दिवस भगवंत तुमचं शरीर चालवतो, पण त्याच्यासाठी आपण एकही दिवस काम करत नाही. आज मात्र तुम्ही भगवंताचं काम करायला निघाला आहात. अंतःकरणात कृतज्ञता भाव घेऊन जात आहात. भगवान खचितच तुमच्या पाठीशी उभा राहील. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा हां, तुम्ही धर्मोपदेशक किंवा प्रचारक नाहीत, तर स्वतःच्या विकासासाठी स्वतःला मिळालेला पाठ पक्का करण्यासाठी तुम्ही त्यांच्याकडे जाता आहात. पांडुरंग शास्त्रींचा उपदेश शिरोधार्थ मानून ते तरुण श्रीकृष्णाच्या कर्तृत्वानं पावन झालेल्या सौराष्ट्रात गीतेचे विचार सांगायला गेले आणि हळूहळू त्यांच्या त्या भक्तीला भगवंताचा प्रसाद मिळू लागला. व्यावसायिक धर्मप्रसारांमध्ये धर्म बदलण्याची ताकद नसते असे विचार गेले कित्येक वर्ष पांडुरंग शास्त्री सातत्यानं सांगत होते. वेतन घेऊन धर्मचेतन कधी करता येत नाही असं त्यांचं स्पष्ट मत होतं. आणि आता हजारो वर्षानंतर धर्माचा प्रसार करण्याचा हा अभिनव प्रयोग त्यांनी सत्यात आणला होता. त्यासाठी त्यांची अलौकिक बुद्धिमत्ता आणि प्रचंड विचारमंथन कारणी लागलं होतं. आधुनिक काळात हा प्रयोग सर्वस्वी नवीन होता. एवढंच नव्हे तर ऋषींचं कार्य सोडलं तर प्राचीन काळातही अशा प्रकारची कृतीभक्ती अन्यत्र कुठे ऐकिवात नव्हती. आपल्या कार्याला भगवंताचा अनुकूल प्रतिसाद मिळतो आहे हे पाहून पांडुरंग शास्त्रींच्याही अंगात उत्साह संचारला होता. म्हणूनच निर्मलाताईंना ते पुढे म्हणाले, मला आता थांबून चालणार नाही, विश्रांती घेऊन भागणार नाही, तू मात्र जरा वेळ पड, उजाडण्यापूर्वी उठ म्हणजे झालं. निर्मलाताई बिछाण्यावर पहुडल्या. शेजारीच पांडुरंग शास्त्री काही वेळ ध्यान लावून बसले. ते जेव्हा भानावर आले तेव्हा त्यांनी बाजूला बघितलं आणि म्हटलं, हे काय, तू जागीच आहेस? उठून बसत निर्मलाताई म्हणाल्या, कुणीतरी जागृतावस्थेत राहायला हवं ना.
पांडुरंगशास्त्री हलकेच हसले. डोईवरून पदर घेत निर्मलाताई पुटपुटल्या, आज गेलं नाही तर नाही का चालणार? अगं बलसाड भागात जायचंय, आज गुरुवार ना, मग आज जाईन आणि परवा म्हणजे शनिवारी परत येईन. रविवारी नेहमीप्रमाणे पाठशाळा. पाठशाळा कधी चुकते का माझी? ते कधीतरी शक्य आहे का? सूर्य एक वेळ उगवायचा विसरेल, पण पाठशाळा? त्यांचं बोलणं पूर्ण व्हायच्या आतच पांडुरंगशास्त्री खळखळून हसले. खरोखर पाठशाळेचा दिवस त्यांच्याकडून कधीही चुकत नसे. श्रीमद भगवद्गीता पाठशाळा ही त्यांच्या विचारांची आणि कार्याची गंगोत्री होती. त्यांचे पूज्य पिताजी वैद्यनाथ शास्त्री यांनी पुनीत केलेलं तिथलं व्यासपीठ हे त्यांच्या स्वाध्याय कार्याचं परमपवित्र अधिष्ठान होतं. त्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यात कुठंही असले तरी पांडुरंगशास्त्री रविवारच्या पाठशाळेसाठी नित्य नियमानं येत असत आणि पुन्हा आपल्या दैवी कार्यासाठी बाहेरगावी जात असत. म्हणून पांडुरंगशास्त्री पुढे म्हणाले, काही असलं तरी रविवारचा पाठशाळेतला दिवस मी कधीही चुकवणार नाही. या आठवड्यात विद्यापीठात जाणं मात्र जमणार नाही. क्षणभर पांडुरंगशास्त्री बोलायचे थांबले. त्यांनी निर्मलाताईंकडे निरखून बघितलं. निर्मलाताईंची चंद्रासारखी शीतल मुद्रा, सुवर्णासारखा पीतवर्ण, मुद्रेवरचं निर्व्याज हास्य, पिंगट नेत्र आणि त्या नेत्रांमधील भावुकता या गोष्टी त्यांना एका क्षणात प्रतीत झाल्या. ते कुजबुजल्या स्वरात म्हणाले, निर्मला, तुझ्याकडे बघायला, तुझी विचारपूस करायला देखील मला फुरसत मिळत नाही. उभ्या आयुष्यात तसा वेळ मिळेल का नाही कुणास ठाऊक. ईश्वरी प्रेरणेनं मी व्रतच असं घेतलंय की की तुला फार वेळ देऊ शकत नाही. निर्मला, प्रस्थापितांच्या विरोधात उभं टाकून परिवर्तन घडवून आणायचं म्हणजे मला असं दिव्य करायलाच हवं. स्वतःच्या संसाराची काळजी बाजूला ठेवून काम करायला हवं. स्वतःच्या संसारात रममाण न होता समाजाच्या संसाराची काळजी करायला हवी. काही न बोलता निर्मलाताई खाली बघत राहिल्या. रागावलीस निर्मला? काहीतरीच काय, मी तुम्हाला कधी आडकाठी केली आहे का? कधीच नाही. माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तुला ते सावरकरांचे बोल आठवतात ना? कोणते हो? त्याचवेळी जयश्रीनं पुन्हा कूस बदलली. तिच्याकडे पाहून पांडुरंगशास्त्री म्हणाले, तिची झोपमोड व्हायला अजून बराच अवधी आहे. झोपू दे तिला शांतपणानं. आपण स्वयंपाकघरात जाऊन बोलत बसू. मी तेच म्हणणार होते, मला स्वयंपाक करायचा आहे ना, तुमचा डबा भरून द्यायचा आहे. दोघेही स्वयंपाकघरात जाऊन बसले. सावरकरांचं काय सांगणार होता एवढं?
सावरकरांच्या कवितेतले ते बोल. अंदमानात असताना रुग्णशय्येवरून त्यांनी एक अलौकिक कविता केली होती. त्या कवितेत त्यांनी म्हटलं होतं, मी दुपार व्यर्थ गमावली नव्हती म्हणून संध्याकाळचं भय मला वाटलं नाही. निर्मलाताईंनी स्वयंपाक करताना त्यांच्याकडे क्षणभर वळून बघितलं. तेव्हा पांडुरंग शास्त्री म्हणाले, हे त्यांचे अलंकारिक बोल आहेत. जीवनातील तारुण्याचा एक क्षणही त्यांनी वाया दवडला नव्हता, म्हणून त्यांना जीवनाच्या अखेरीचं भय वाटत नव्हतं. जीवन समाप्तीला आनंदानं समोर जाण्याची त्यांची सिद्धता होती. सावरकरांचं जीवन खरोखर त्यागमय होतं. आपल्या देशबांधवांसाठी त्यांनी आपल्या साऱ्या जीवनाचा त्यागयज्ञ केला. लोकविलक्षण त्याग. पांडुरंगशास्त्री म्हणाले, त्या दोघा पतीपत्नींच्या त्यागाला तोड नव्हती. तात्यारावांप्रमाणे माईंचाही त्याग मोठा. निर्मला, तुलाही तसाच त्याग करायचा आहे. माझी कशाला ना आहे का? आणि मी भला मोठा त्याग करते आहे अशीही माझी भावना नाही. निर्मला, संसाराला रामराम करून आपल्याला सावरकरांसारखा त्याग करायचा नाही. आपला संसार विस्कटून टाकायचा नाही, पण तशी त्यागभावना आपण जपायला हवी. त्यांनी त्या कवितेत म्हटल्याप्रमाणे आपल्या जीवनाची दुपार कारणी लावायला हवी एवढंच. निर्मलाताई यावर म्हणाल्या, आपलं लग्न झाल्यावर मी तुम्हाला काय सांगितलं होतं आठवतंय ना? काय? माझ्या अंगावर सोन्याची शेवटची गुंज असेपर्यंत मी तुमच्याकडे संसारासाठी पैसे मागणार नाही. यापेक्षा कोणता त्याग करणं माझ्या हातात होतं सांगा? हाच तुझा मोठा त्याग होता. त्या तुझ्या शब्दांनीच माझ्या अंगात प्रचंड उमेद आली होती बघ. इतकं बोलून पांडुरंगशास्त्री त्यांच्याकडे निरखून बघत राहिले. निर्मला त्यांच्या अंगावरून बरेच दागिने उतरले होते. दागिन्यांशिवाय असलेलं त्यांचं अंग ओकं बोकं वाटत होतं. त्यांच्याकडे पाहून पांडुरंग शास्त्रींच्या मनाचा थरकाप उडाला. निर्मलाताई तेव्हा म्हणत होत्या, अहो, स्वतःचा संसार फुलावा बहरावा असं प्रत्येकाला वाटत असतं, पण तुम्ही तर समाजाच्या संसारात चैतन्य निर्माण करायला निघाला आहात. मला त्यात आनंद नाही का वाटणार? संकुचित मन करून मी केवळ स्वतःच्या संसाराकडे कशी काय बघणार? विश्वपरिवार निर्माण करण्याच्या आपल्या कार्यात मलाही साथ द्यावीशी नाही का वाटणार? निर्मलाताई योग्य तेच बोलत होत्या. पतिराजांच्या विशाल मनाला आपल्या विशाल मनाची जोड देत होत्या. प्रभुकार्याचं व्रत घेऊन पांडुरंगशास्त्री अखंडपणानं हिंडत होते. आपल्या पायांना त्यांनी रथचक्र लावली होती. आपल्या बांधवांना प्रेमभरानं आणि बंधुभावानं भेटण्यासाठी ते गावागावातून, खेड्यापाड्यातून किंवा छोट्या छोट्या वस्त्यांमधून सतत परिभ्रमण करत होते.
कशासाठी त्यांचं एवढं परिभ्रमण चाललं होतं? त्या लोकांना मदत करण्यासाठी? मुळीच नाही. तशा कोणत्याच भावनेनं ते परिभ्रमण करत नव्हते. एवढंच नव्हे तर प्रेम देण्याची उपकार भावनाही त्यांच्या ठाई नसायची. कुटुंबातले सदस्य ज्या भावनेनं परस्परांच्या घरी जाऊन त्यांना भेटतात त्या भावनेनं ते जात होते. हे विश्वची माझे घरं ही भावना त्यांच्या त्या कृतीत होती आणि वसुधैव कुटुंबकम ही धारणा त्यांच्या वृत्तीत होती. भगवंतांना निर्माण केलेलं कुटुंब चार घरातील माणसांपुरतं मर्यादित थोडंच असतं. चुली लाखो असल्या तरी कुटुंब एकच असतं ही परिवाराची भावना उराशी बाळगून पांडुरंग शास्त्री भ्रमंती करत होते. शेवटच्या माणसापर्यंत जात होते. माणसा माणसांचे संबंध जोडत होते. देव तुझ्या अंतरी बसला आहे एवढं सांगून त्यांच्या अंतरी स्थित असलेल्या चैतन्याची ते त्या माणसाला जाणीव करून देत होते. आपण ज्या घरात राहतो ते घर अंगण स्वच्छ ठेवतो, घरातलं देवघर आपण पवित्र ठेवतो, मग तुझ्या हृदयात बसलेल्या देवाचं घर पवित्र ठेवायला नको का? अशा तऱ्हेनं माणसाशी सुसंवाद साधून ते त्या माणसामधलं सुप्त चैतन्य जागृत करीत होते. एखाद्या माणसातलं चैतन्य जागृत झालं म्हणजे त्याचा प्रभाव त्या माणसाच्या प्रत्येक कृतीत दिसून येईल. ही गोष्ट त्यांनी नेमकी ताडली होती. आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक किंवा आध्यात्मिक अशा विविध अंगांनी माणसाचा उत्कर्ष साधण्यापेक्षा त्याला त्याच्या अंगभूत चैतन्याची जाणीव करून द्यायला हवी. ती जाणीव करून दिली तर उद्धरेदात्मनात्मानम या गीतावचनानुसार तो स्वतः स्वतःचा उद्धार साधू शकेल. ही गोष्ट पांडुरंग शास्त्रींना चांगली ज्ञात होती. भगवद्गीतेत भगवंतानं असा दैवी उपदेश करून अशा चैतन्याचं अस्तित्व जाणवून दिलं होतं. अनेक संत महात्म्यांनी आपापल्या प्रतिभेप्रमाणे त्या दैवी उपदेशाची महती गायली होती. लोकमान्य टिळक आणि महात्मा गांधी यांच्यासारख्या कर्मयोग्यांनी लिखित स्वरूपात या चैतन्याची ओळख करून दिली होती. पांडुरंग शास्त्रींनी तर हा कर्मयोग प्रत्यक्ष आचरायला प्रारंभ केला होता. तो कर्मयोग आचरताना ते शेवटच्या माणसापर्यंत जात होते आणि त्याला सोप्या शब्दात त्या चैतन्याची जाणीव करून देत होते. म्हणून या गोष्टीची आठवण देऊन निर्मलाताई पुढे म्हणाल्या, मी आपला संसार दोघा तिघांपुरता मुळीच मर्यादित मानत नाही. तुम्हीच मला तशी दृष्टी दिली आहे, मग तुम्ही करीत असलेल्या कार्यात मला आनंद नाही का वाटणार? मी तुला तशी दृष्टी दिली असं तू म्हणतेस. मी लाख तुला दृष्टी दिली, पण त्या दृष्टीनं बघितलं तर पाहिजे. तेही बघण्याचं तुम्हीच मला शिकवलं. मान नकारार्थी हलवून पांडुरंग शास्त्री म्हणाले, छे छे, मी तुला कसली दृष्टी देणार किंवा तुला शिकवणार? हे सारं तुला त्या परमेश्वरानं दिलं आणि तू जाणीवपूर्वक परमेश्वराचं ऐकलंस. परमेश्वराचीच योजना होती म्हणून तू माझ्या आयुष्यात आलीस. नाहीतर प्रवाहाविरुद्ध पोहताना सामान्य स्त्रीनं केव्हाच माझी पाठ सोडली असती आणि मला एकट्याला पुरात ढकलून दिलं असतं.
निर्मलाताई हसून म्हणाल्या, आपल्या कार्यात मला अधिकाधिक सहभाग घेता येत नाही म्हणून उलट मला वाईट वाटतं. एवढं बोलून त्या स्वयंपाकघराकडे वळल्या. थोड्याच वेळात स्वयंपाक तयार झाला. दरम्यान पांडुरंग शास्त्रींनीही स्नानादी कर्म उरकली. निर्मलाताईंनी जेवणाचा डबा तयार केला आणि कपड्याची पिशवी भरून ठेवली. तोपर्यंत पहाटेचे 5 वाजले होते. आजूबाजूच्या वृक्षांवर पक्षीगणांचा चिवचिवाट सुरू झाला होता. भटवाडी परिसराला हळूहळू जाग यायला लागली होती. पहिल्या पाळीचे कामगार घराबाहेर पडले होते. रस्त्यावरची वर्दळ सुरू झाली होती. मधूनच दूधवाल्याची दूध अशी गजराची आरोळी ऐकू येत होती. दुरून कोणाचे तरी संगीत साधना कानावर पडत होती. जागो मोहन प्यारे या भैरव रागातील चिजेतून रामप्रहरी कृष्णदेवाला जाग आणली जात होती. देव सदैव जागा असताना त्याला जागा करण्याची माणसाची ही गानप्रथा पाहून पांडुरंग शास्त्रींना मनातल्या मनात हसू आलं. त्यावेळी आपली सामानाची बॅग घेऊन ते माणसातल्या कूटस्थ देवाला जागृत करण्यासाठी घराबाहेर पडत होते. जिना उतरून ते खाली आले. डोईवर पदर घेऊन निर्मलाताईसुद्धा त्यांना खालपर्यंत सोडायला आल्या. त्यांचा निरोप घेऊन पांडुरंग शास्त्री मार्गस्थ झाले. बॅग सावरून दूरवर जाणारी त्यांची धवलरंगी धडधाकट मूर्ती अंधारातही उठून दिसत होती. समाजाच्या संसारात चैतन्य निर्माण करण्यासाठी आपला पतिदेव रात्रंदिवस तळमळतो आहे आणि त्यासाठी अंधारातून वाट काढीत मार्गक्रमणा करीत आहे, असंच निर्मलाताईंना त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत असताना वाटलं. आपलं रक्त आटवून आणि रात्रीचा दिवस करून आपला पती अनेक अडचणींना तोंड देत नद्या, नाले, डोंगर, दऱ्या पार करून जात आहे, याबद्दल निर्मलाताईंना अपरंपार अभिमान वाटला. चालताना तसाच अभिमान पांडुरंग शास्त्रींना वाटत होता. निर्मलाताईंबद्दलच त्यांचे विचार चालले होते. आपलं वैयक्तिक जीवन बाजूला ठेवून निर्मलाताई त्यांच्या कार्याशी तन मनानं एकरूप झाल्या होत्या. ह्या त्यांच्या व्यक्तिगत त्यागाबद्दल पांडुरंग शास्त्रींना धन्यता वाटत होती. त्या दोघांची मनं खरोखरच एकरूप होऊन गेली होती. रामकृष्ण परमहंस आणि शारदा माता यांच्याप्रमाणे ते दोघे एकाच शरीराचे दोन डोळे बनले होते. अजूनही निर्मलाताई जगन्नाथ निवासाच्या दारापाशीच उभ्या राहिल्या होत्या. त्यांचं मन मात्र पांडुरंग शास्त्रींबरोबर चालत होतं आणि निर्मलाताईंचं मन घेऊन पांडुरंग शास्त्री चालत होते, यापुढेही चालणार होते. हे प्रकरण इथेच संपलं. हरिओम तत्सत.